ओबीसी संघर्ष नेते नवनाथ वाघमारे यांना अनवळखी व्यक्तींनी जिवे मारण्याच्या धमक्या येत आहेत पूजा वाघ नावाच्या आय डीवरून नवनाथ आबा वाघमारे यांचा नंबर व्हायरल करण्यात आलाय त्यानंतर वाघमारे यांना वारंवार वेगवेगळ्या नंबरवरून फोन कॉल्स येत असून शिवीगाळ आणि जिवे मारण्याच्या धमक्या दिल्यात सा अंतर्वालीत येऊन जरांगेंचे वस्त्रहरण करू असं वाघमारे यांनी इशारा दिलाय धमक्या देणारे मनोज जरांगे यांचे कार्यकर्ते असून दंगल घडवण्यासाठी जरांगे करत असल्याचा आरोप देखील नवनाथ यांनी बिंडो कासणाऱ्या जरांगीच्या बिंडो कासणारे कार्यकर्ते आणि त्यामधून केलेल्या फेक आय डी नावाची पूजा वाघ जो मनुष्य आहे परंतु महिलाच्या आडून महिलेच्या नावाच्या आडून अनेक ओबीसी नेत्यांवर गलिच्या आणि शिवराळ भाषेत पोस्ट टाकणे शिवीगाळ करणे पोस्टच्या माध्यमातून आणि काल त्यांनी माझ्या स्वतःचा माझा नंबर त्या आय डीवरून व्हायरल केल्यामुळं महाराष्ट्रातून हजारो कॉल्स मला त्याच्यातून आले त्यामधून मला जिवे मारण्याच्या धमक्या काहीने दिल्या काहीनं तुझा तो हात तोडू पाय तोडू तुला दिस दिसल तिथं हानू मारू सर्वांना मी कुणाच्या बापाला घाबरलो घाबरत नाही घाबरणार नाही यांच्या धमक्यांना मी भीक घालत नाही परंतु माझी बिंडोक आणि बेवड्या जरांगीला विनंती आहे की तुझ्या बेवड्या लोकांना आवर त्यांनी घातला पाहिजे विचाराची लढाई विचारांनी केली पाहिजे तुम्ही दारू पिऊन जर शिव्या देत असताल तर आम्हालासुद्धा ते आम्हाला करता येतं परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना राजश्री शाहू महाराजांना महात्मा फुलेंना डॉक्टर बाबासाहेबांना मानणारे आहोत अरे तुम्ही जर शिवरायांचे अवलादी म्हणून घेता आणि जर तुम्ही अशा शिव्या जर देत असतील तर छत्रपती शिवरायांना सुद्धा ती आवडणार आवडणारं नाही मला तरी वाटतं ह्या छत्रपती शिवरायांच्या अवलादी नसतील छत्रपती शिवरायांचे वंशज नसतील छत्रपती शिवरायांचे मावळे नाही ते हे खरं तरी निजामी मराठे आहेत जे दहा टक्के निजामाचा कुठंतरी आवलादी असणारे हे कुठतरी अशा भाषा वापरतात आजही महाराष्ट्रामध्ये हुशार आणि अभ्यासू असणारा मराठा समाज असं कस कुठलंही कृत्य करू शकत नाही परंतु ह्या बिंडोक जरांगेच्या नादी लागणारे दहा टक्के हे निजामी मराठे कुठतरी महिलांच्या बाबतीत असतील कुठल्या बाबतीत असतील असे हा शिवीगाळ करण्याचं काम करतात ही भाषा त्यांची अतिशय यांना कोणीही मराठे म्हणू शकत नाही अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे नाहीतर मग तुम्ही जर अशा भाषा वापरता तर वापर आम्ही सुद्धा इतर मागासवर्गीयापैकी ओबीसी मधील आहोत आम्हाला सुद्धा शिवीगाळ करता येते आम्हाला सगळ्या गोष्टी येतात आमच्या पूर्वजापासून आम्हाला सगळ्या गोष्टी येतात परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना फुलेशाव आंबेडकरांना मानणाऱ्या मानणारे आहोत म्हणून आम्ही कुठतरी ह्या गोष्टीला बोलण्याला आम्ही सगळ्या लोकांना आळा घालण्याचं बंधन घालतो गलत आलोत आहोत परंतु जरांगीने खरं तर अशी पिलावळ पाळलेली आहे जरांगेच्या आदेशानं जरांगेच्या इशाऱ्यानं हे लोकांना माथे भडकावण्याचं खरं तर जरांगेला मुंबईला जायचं कंटाळा आलाय मुंबईला जायचं जीवावर आलेलं आहे म्हणून असे काहीतरी कुठतरी कुठतरी काहीतरी वाद निर्माण करण्याचा जरांगेचा प्रयत्न जरांगेला महाराष्ट्रात दंगल घडवायची आहे ज्याप्रमाणे जरांगीने बीड जाळलंय ज्याप्रमाणे जरांगीने जातीवर हल्ले केलेत त्याप्रमाणे जरांगीला महाराष्ट्र पेटवायचा आहे जरांगीला मुंबई पेटवायची जरांगीला मुंबईला जायला लोक राहिले नाहीत म्हणून ह्या लोकांना काम नाही म्हणून हे कुठेतरी फोन करून शिवीगाळ करण्याचं काम करतात आणि त्यांना वाद वाढून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करायचे बाकी काही नाही मी नक्कीच या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय बंसल साहेबांची भेट घेतली आणि त्यांना डिटेल्स पूर्ण देऊन टाकल्या ज्या ज्या फोनवरून मला धमक्या आल्यात ज्या ज्या फोनवरून मला जिवे मारण्याच्या धमक्या आल्या ज्या ज्या फोनवरून मला शिवीगाळ करण्यात आली ज्या फोनवरून माझा हात तोडू पाय तोडू हे सगळेसहित नंबरसहित त्यांना देण्यात आले ज्या फोनवरून माझ्या कुटुंबाला इजा पोचवा अशा धमक्या आल्या त्या सर्वांचे नाव आणि हे सगळ्या गोष्टी पोलीस अधीक्षकांकडं मी नमूद केलेल्या आहेत आणि नक्कीच ह्या लोकांवर कारवाई नाही झाली ये ना ये तर येणाऱ्या काळात महाराष्ट्र पेटवल आणि जर याच्यावर जर प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर नक्कीच आम्हालासुद्धा मग त्याच पा थराला जावं लागेल आम्हालासुद्धा त्यांच्यासारखाच विचार करून जशाच तसं उत्तर द्यावं लागेल परंतु आम्हाला ते आवडत नाही आम्ही फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराचे पायिक आहोत आम्हाला ते योग्य वाटत नाही म्हणून आम्ही त्या रस्त्या जात नाहीत आणि आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत म्हणून जर तुम्ही विचार करत तर आम्हाला पर्यायानं तो मार्ग स्वीकारायला परवडणारा नाही जरांगेला अंतरवाली जाऊन जरांगेचं वस्त्र हरण करायला आम्ही येणाऱ्या काळात घाबरणार नाही त्यामुळे जरांगीनी जास्त त्या बिंडोक लोकांच्या जीवावर माज करू नये अशी जरांगेला माझी विनंती आहे सत्तावीस ऑगस्टला जर्मनी मुंबई मुंगे जाण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्या पद्धतीची त्यांची तयारी